नमस्कार मित्रांनो, ऑलिगोस्पर्मिया आणि ॲझोस्पर्मिया. ऑलिगोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू शुक्राणूची संख्या तुमच्या वीर्यामध्ये कमी असणे आणि ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू शुक्राणू जे असतात ते अजिबात नसणे, याला आपण ॲझोस्पर्मिया म्हणतो. या दोन आजारामुळं तिसरं एक ॲस्थेनोस्पर्मिया पण आहे, ज्याच्यामध्ये शुक्राणूची हालचाल जी असते ती कमी असते. या दोन ते तीन कारणामुळं पुरुषांमध्ये वंध्यत्व दिसून येतं. तर आज याच त्याच विषयावर आपण आज थोडं जाणून घेणार आहे की यासाठी नॅचरल उपाय, विदाऊट एनी साईड इफेक्ट उपाय कोणता आहे त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, जर कोणाला शुक्रजंतू दोष म्हणजे ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया असतील तर त्यांनी माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्यावी, त्यांनी आमचा सल्ला घ्यावा. जर स्त्रियांमध्ये काही दोष असतील तर त्यांनी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांकडे दाखवावं, त्यांनी स्त्रियांचा स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, माझ्या क्लिनिकमध्ये ऑलिगोस्पर्मिया आणि ॲझोस्पर्मियाचे भरपूर पेशंट येतात आणि भरपूर औषध घेतल्यानंतर जेव्हा त्यांना रिझल्ट येत नाही तेव्हा तेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये जेव्हा येतात त्यांना मी आयुर्वेदिक हर्ब्स बरोबर काही आयुर्वेदिक घटक औषधी बरोबर त्यांना मी L-arginine किंवा आर्जिनाइन हे रोजचं एक सॅचेट सकाळी आणि एक सॅचेट संध्याकाळी असं दोन टाईम जर घेतलं तर त्यांच्यामध्ये स्पर्मॅटोजेनेसिस वाढेल, टेस्टिक्युलरच्या कडे जे रक्तवाहिन्या असतात तिकडे जो ब्लड फ्लो होतो तिथलं नायट्रिक ऑक्साईड वाढून तिकडचं रक्तपुरवठा वाढून स्पर्मॅटोजेनेसिससाठी मदत करू शकतात. जर तुम्हाला ऑलिगोस्पर्मिया ॲझोस्पर्मिया जर शुक्राणू दोष असतील तर तुम्ही हे रोजचं एक पाकिट सकाळी एक पाकिट संध्याकाळी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे सहा महिने घेणं अत्यंत गरजेचं असतं. याच सॅचेटबरोबर तुम्हाला हिरवे भाजीपाला, फळं आणि व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं. जर हे ती तिन्ही चारही गोष्टींचं जर कॉम्बिनेशन केलं आणि जर तुम्ही सहा महिने प्रॉपर ट्रीटमेंट घेतली, जर काही हार्मोनल दोष असतील तर हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करून घेतली तर तुम्हाला मूलबाळ मूलबाळ किंवा अपत्य होऊ शकतं. पण मित्रांनो, जर ॲझोस्पर्मिया असेल तर तुम्ही I you I करू शकता, ज्याच्यामध्ये आम्ही डोनर स्पर्म वापरतो. आणि ऑलिगोस्पर्मिया असेल तर त्यासाठी तुमची तुम्ही चांगले चांगले ट्रीटमेंट माझ्याकडे उपलब्ध आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. तरी मित्रांनो, तुम्हाला किंवा तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना ज्यांना केव्हा कोणाला मुलबाळ न होत नसेल आणि तिथं पुरुषांचा दोष असेल तर तुम्ही त्यांना माझ्या क्लिनिकमध्ये रेफर करा. मी त्यांना चांगलं चांगलं प्रॉपर ट्रीटमेंट देऊन चांगल्यात चांगलं उपचार करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. तरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.